फायनान्स करून 6 मोटरसायकल काढून तरुणीची फसवणूक, बाबा ग्रुपने केला पर्दाफाश. अंबरनाथ येथील एका तरुणीची फसवणूक करीत तिच्या मानलेल्या भावाने तब्बल 6 गाड्या फायनान्स कंपनीतून काढून परस्पर विकल्या. फायनान्स कंपनीनेच हप्ते भरण्यासाठी फोन येऊ लागल्याने तरुणीची फसवणूक झाल्याचे तिच्या लक्षात आले. या नैराश्येतून तिने बाबा ग्रुपकडे धाव घेतली. बाबा ग्रुपचे अध्यक्ष नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा व त्यांच्या सहकार्याने युवतीला मदत करीत त्या 6ही गाड्या महाराष्ट्रातून विविध भागातून जप्त केल्या आणि या फसवणुकीचा पर्दाफाश करीत फायनान्स कंपन्यांना सक्त ताकीद देत तरुणीची मदत केली. तरुणीने बाबा ग्रुपचे मुंबई बाबा व त्यांचे आभार मानत समाधान व्यक्त केले आहे.
मी महाराष्ट्र राज्य बाबा ग्रुप अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा. माझ्याकडे गेल्या 27 तारखेला आपल्या पूर्वा कदम, पूर्वा अशोक कदम, राहणार अंबरनाथ, 90 फीट रोड, यांनी एक अर्ज दिला होता की त्यांच्यासोबत काही लोकांनी फसवणूक केली आहे. तर त्यांच्या नावावरती या 6 गाड्या लोनवरती काढण्यात आल्या. तर त्या संदर्भात <clears throat> मी चौकशी केली सर्वांकडे की नेमकं प्रकरण काय आहे. तर प्रकरण असं आहे की यांनी जो माणूस भाऊ मानला होता पूर्वा कदम यांनी, त्याचं नाव आहे सागर पवार आणि त्याचा जोडीदार विकी टोटानी. हे उल्हासनगरमध्ये असे स्कॅम करतात की लोकांच्या नावावरती झिरो स्किलवरती 6-6 गाड्या, 8-8 गाड्या काढतात आणि त्या गाड्या काढल्यानंतर त्या गहाण ठेवण्यात येतात, गहाण एकाकडे ठेवतात, दुसरा व्यक्ती जो गहाण घेणारा असतो त्या गाड्या तो समोर विकून टाकतो. अशा ह्या गाड्या पूर्ण महाराष्ट्रभर फिरल्या. या 7-8 ठिकाणावरतून म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा अशा ठिकाणी गेल्या, 300, 400, 500 किलोमीटर. तिथून या गाड्या माझ्या सर्व टीमनी, समस्त माझ्या बाबा ग्रुप संघटनामध्ये जेवढे माझे कार्यकर्ता आहे त्यांनी कुठेतरी ही गोष्ट मी त्यांना कळून दिल्यानंतर योग्य रीतीने तपास करून त्या गाड्या सर्वांकडनं सुरक्षितपणे आणलेल्या आहे. आणि पूर्वा कदम यांना आपण आता त्या गाड्या हँडओव्हर करणार आहे. जेणेकरून माझं सांगण्याचं तात्पर्य फक्त लोकांना व जनतेला व माझ्या भावंडांना आणि माझ्या बहिणींना एकच आहे की तुमच्यासोबत तुमचं कोणी म्हणजे मिसयूज करायला नाही पाहिजे. तुमच्या डॉक्युमेंटचं म्हणा या तुमचं म्हणजे काही <laughs> रिलेशन संबंध असेल तर शॉर्टकट की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सेफ ठेवा, कोणाला देऊ नका, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. आज जर बघायला गेलं तिच्या नावावरती या गाड्यांची साधारण प्राइस 9-9.5 लाख रुपये इंटरेस्ट पकडून होते. आता पहिली गोष्ट, ज्या व्यक्तींनी ह्यांना लोन केलेले काय ती व्यक्तींना तर एवढं, त्या व्यक्तींना तर एवढं कळायला पाहिजे की ही मुलगी कुठं कामाला नाहीये, ही कॉलेज स्टुडंट आहे, MPSCची तयारी करतीये आणि ही EMI एवढ्या गाड्यांचे कशा भरल? साधारण आपण जर एक फोन, स्मार्टफोन आपण जर लोनवरती घेतला, जर आपण दुसरीकडं दुसरं काही आपल्याला घ्यायचं राहतं, जर लोन मारायला गेल्यानंतर समोर दिसतंच ना की ह्यांनी एक लोन घेतलाय का दोन लोन घेतले. तर एवढ्या गाड्यांची लोन जे फायनान्सवाले ज्यांनी मारलं त्यांना कळालं नाही का की ह्या व्यक्तीच्या नावावरती एवढ्या गाड्या आहेत? हा, आणि ज्या माणसांनी फ्रॉड केलं तिच्यासोबत, तिला सांगण्यात आलं की दीदी माझं सिबिल खराब आहे, मला एक गाडी हवी आहे, माझ्या वाईफला जॉबवरती येण्या जाण्याची तकलीफ होते म्हणून. ह्या व्यक्तीने काय केलं, एक माणुसकी खातीर चल बाबा माझ्या फॅमिलीमध्ये बसतो उठतोय, भाऊबीजला येतोय, रक्षाबंधनला येतोय, तिने दया दाखवून त्या व्यक्तीला एक गाडी ठीक आहे मी देते घेऊन, ही गेली. पण हिला एवढ्या गाड्यांच्या पेपरांवरती सह्या घेतल्या. हा, पहिल्यांदा दाखवली ही गाडी, दीदी ही गाडी कॅन्सल केली, दुसरी गाडी घेतली, दुसरीची तिसरी झाली, तिसरीची चौथी झाली, चौथीची पाचवी झाली आणि मग सहावी गाडी झाली. त्यामुळं तिला ते कळालं नाही. आणि त्या मुलीला ह्या गाड्या म्हणजे हे यो सर्व विषय कळाल्यानंतर काय, तिला जेव्हा बँकेतून फोन आले की तुमचा EMI गेलेला नाहीये, 6 गाड्या आपण आपल्या नावावरती घेतलेल्या आहे, आपल्याला माहीत आहे का? ह्या व्यक्तीने ह्या गाड्या डिलिव्हरी घेतल्याच नाहीये. काय एकच गाडी आहे चेतक, आणि कदाचित यांच्यापैकी एखादी गाडी असेल ती स्वतः बघायला गेलेली की चेतकच्या बदली ही गाडी घेतली आहे. तर त्या शोरूमवाल्यांना पण लाजा वाटायला पाहिजे की कोणाच्या लाईफसोबत कसं खेळावं. आज त्या मासूम पोरीसोबत तुम्ही योग घात करताय. जर जगात बघायला गेलं तर कोणाचं यंग मुलींचा मर्डर होतोय, कोण मारून फेकून देते. मग ही मुलगी जर सुसाईड करत होती, फाशी घेत होती, तिला जर माझ्या ग्रुपच्या तर्फे, माझ्या सहकाऱ्यांतर्फे तिला जर मी मदत केली तर मी गुन्हेगार नाहीये. तुम्ही जर मुलींवर अन्याय करणार नाही का, जर कोणाला तुम्ही मानसिक त्रास दिला तर हे की मी हत्यार उचलायला पण कमी करणार नाही. ह्यो माझं आव्हान आहे. माझ्या पूर्ण बाबा क्रू मधले जेवढे पदाधिकारी सहकारी असतील त्यांना आव्हान आहे, जर असं कोणासोबत फ्रॉड केलं पहिले तर तांगड्या तोडा, बाकीचं पुढचं काही असेल मी बघून घेईल. ह्यो माझा ओपनली आदेश आहे बस. आणि आता तुम्ही तिच्या तोंडातून ऐका की तिच्यासोबत कशा प्रकारे फ्रॉड झालाय आणि ती कोणत्या अवस्थेत आहे ते तुम्ही जाणून घ्या.
हां, बोला मॅडम.
माझं नाव पूर्वा अशोक कदम. मी सागर सुरेश पवार ह्याला मानले भाऊ होता. त्याने मला एका गाडीचं सांगितलं होतं की आपण जाऊ ताई, आपण ते मला गरज आहे, माझ्या बायकोला द्यायची आहे गाडी. त्यामुळे मी त्यासोबत गेले. एक गाडी मला त्याने दाखवली, ती तो बोलला की माझ्या बायकोला नाही आवडली, आपण दुसरी घ्यायला जाऊ, ती कॅन्सल करतोय मी. असं करून माझ्याकडून त्याने फोटो काढून घेतले सगळ्या गाड्यांसोबत. आणि त्याच्यानंतर त्याने नंतर जेव्हा आणायचे होते गाड्या तेव्हा मला नेलं पण नाही, काहीच नाही, मला या गोष्टींचं काही सांगितलं नव्हतं. आणि मी कुठंच कामाला नाही आहे. जेव्हा मला बँकेतनं फोन आली की तुमचे EMI जात नाही आहेत बरोबर किंवा काय तुमचा प्रॉब्लेम काय, तेव्हा मला या गोष्टी सगळ्या समजल्या. तेव्हा मी खूप डिप्रेशनमध्ये गेली, कारण की माझ्याकडं मी जॉबला जात नव्हती, माझे EMI भरण्याची काहीच हे नव्हती कंडिशन. तेव्हा मी डिप्रेशनला जाऊन फाशी घेण्याचा पर्याय निवडला.
आणि फाशी घेण्याचा हे केला, प्रयत्न केला. तेव्हा माझ्या घरच्यांनी यांना, मुंबई बाबा यांना संपर्क साधला आणि त्यांना सर्व माझी कंडिशन सांगितली, काय काय नाही. मग त्यांनी मला ह्या गोष्टीमधनं न्याय मिळवायचं सांगितलं की आमच्या ग्रुपतर्फे तुला आम्ही न्याय मिळवून देऊ आणि ह्या सर्व गोष्टींना सहकार्य त्यांनी मला मिळवून दिले, म्हणून त्यांचे मी आभार मानते. आणि बाकीच्या पण ज्या माझ्यासारख्या आहेत ताई बहिणी, त्यांना सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट कोणाला देऊ पण नका आणि कोणी असं तुमचा मानलेला भाऊ वगैरे असेल त्यांच्या कोणावरतीच तुम्ही विश्वास ठेवू नका, जेणेकरून माझ्यासोबत आज जे घडलंय ते उद्या तुमच्यासोबत घडायला नको.
Loknayak news.